आपलं माइंड कायमच असं सेट करा की जे तुम्हाला येतं ते मी करेनच, पण जे मला येत नाही ते करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि तोपर्यंत प्रयत्न करेन जोपर्यंत ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत. क्षणभर आवडलेलं नातं आयुष्यभर टिकवण्यासाठी मनात प्रेम असावं लागतं आणि एकमेकांना जपण्याची आवड असावी लागते. भरभरून देणाऱ्याची आणि भरभरून देण्याची दानत असणाऱ्या माणसांची झोळी कधीही रिकामी होत नाही. तुमची मिळकत ही जर तुमची आणि तुमच्या कुटुंबाची गरज भागवत असेल तर स्वतःला सगळ्यात श्रीमंत समजा. कुटुंब, करिअर आणि आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःसाठीही वेळ काढणे खूप गरजेचे असते. काहीतरी महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करत नाही आणि मेहनत केल्याशिवाय माणसाची महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही. जीवनाचा प्रवास तसा विचित्रच आहे. काहीही न घेता आपण येतो. बऱ्याच आवडीच्या व नावडीच्या गोष्टींसाठी लढत राहतो आणि शेवटी सगळं इथे सोडून निघून जातो रिकाम्या हाताने. आणि जे आपण इथे ज्यांच्यासाठी सोडले त्यांना आपली आठवणही नसते. माणसाने आहे त्या गोष्टींमध्ये समाधान मानायला शिकावं, कारण जास्त अपेक्षा व सुखाची लालसा ही नवीन दुःखांना जन्म देते व माणसाला दुःखात ठेवत असते. रागात कधी कोणाला जास्त तोडून बोलू नये, कारण थोड्या वेळाने राग कमी होतो, कालांतराने नाहीसाही होतो, पण बोललेले शब्द मात्र माणसाला आयुष्यभर टोचत राहतात. माणसाला एखादी गोष्टही मिळाली की माणूस हा कधी थांबत नाही, तर तो लगेच दुसऱ्या गोष्टीच्या मागे धावतो. यामुळे मिळवलेल्या गोष्टीचा उपभोग घ्यायचा राहूनच जातो. म्हणून आयुष्यात थोडी तरी विश्रांती घेतली पाहिजे व मिळवलेल्या गोष्टीचा उपभोग घ्यायला हवा व नंतरच पुढची वाटचाल सुरू करावी. बऱ्याचदा वाईट वेळ ही काही चांगल्या गोष्टी व चांगले लोक भेटण्यासाठीच आलेली असते. जबाबदारी घेणं म्हणजे क्षणाक्षणाला दुसऱ्याला सांभाळत आपल्याबरोबर घेऊन जाणे. पण आजकाल लोकांना कुणाचीच जबाबदारी नको असते, म्हणून ते एकटं राहणं पसंत करतात. पण एकट्याने आयुष्य जगणं खूप अवघड असतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.